सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताचीच अपडेट म्हणजे आजचाच जी आर, आत्ताचाच एक पंधरा वीस मिनटापूर्वीचा जी आर तुमच्यापर्यंत पाचव फोटो पोच करायचा आहे. सांगताना आनंद होतो की जे काही ड्रायव्हर चालक आहेत, मुंबई पोलीस चालक, त्या सत्तावीस टोटल एकंदरीत अठ्ठावीस मुलांना, मग त्यापैकी सत्तावीस मुले आणि एक मुलगीची लिस्ट लागलेली आहे आणि त्यांना जॉईनिंगसाठी बोलवलेलं आहे. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं प्रथम आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. पूर्ण जी आर बघूयात आणि त्या पद्धतीनं काय सूचना आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. चालकसाठी जॉईनिंग डेट आलेली आहे, तुम्हाला कधी बोललेलं आहे, काय बोललेलं आहे, आजचा जी आर आहे, एक पंधरा वीस मिनटापूर्वी पडलेला जी आर तुमच्यापर्यंत शेअर करायचा आहे. चॅनलवर जे नवीन असतील, मग चालक असतील किंवा शिपाई असतील किंवा नवीन पोलीस भरती करणारे असतील, त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, जाता जाता एक लाईक पण करायला सोडू नका. ओके, चला वेळ न घालवता आजच्या मुद्द्याला हात घालूयात. नियुक्ती सूचना क्रमांक चार, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस. ओके, विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस, पोलीस शिपाई चालक पदावर निवड तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबद्दल. ओके, जी आर का सांगतो बघूया. उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेला, तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्राची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. नियुक्ती सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस म्हणजे नऊ जानेवारीला लक्षात ठेवा, नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष नऊ, भरती कक्ष, संगणक कक्ष, तळमजला, पोलीस मुख्यालय समोर, नायगाव, दादर पूर्व मुंबई इथे सकाळी दहा वाजता हजर राहायला सांगितलेलं आहे. आनंदाची बातमी आहे, लक्षात ठेवा. नऊ तारखेला तुम्हाला जॉईनिंग भेटणार आहे. खूप दिवस झालं शिपाईची मुलं तर माझ्यासोबत आहेतच, पण ड्रायव्हिंगची सुद्धा मुलं, ड्रायव्हरची सुद्धा मुलं मुली विचारत होते की सर ड्रायव्हरला कधी जॉईनिंग भेटणार सांगा, जॉईनिंगला कधी भेटणार सांगा. तर त्यापैकी सत्तावीस मुलं आणि एक मुलगीला बोलवलेलं आहे जॉईनिंगसाठी दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता. ओके, याची नोंद घ्यायची आहे. आता थोडक्यात सांगतोय, नियुक्तीला येताना न चुकता आणावयाच्या आवश्यक बाबी तिथं सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक भरती ओळखपत्र, त्याच्यामध्ये मैदानी चाचणीचे आणि लेखी परीक्षेचे पण मागितलेलं आहे. दोन, चार पासपोर्ट साईज फोटो, तिथंच तुम्ही सहा फोटो घेऊन जा. मी आधीप्रमाणे पण सांगतोय की चार सांगितले तुम्ही सहा घेऊन जायचे आहेत. आधार कार्ड व पॅन कार्ड तुम्ही ओरिजिनल घेऊन जायचं आहे. चार, दैनंदिन गरजेसाठी वस्तू ज्या आहेत त्या घेऊन तुम्हाला प्रशिक्षणासाठी ज्या गोष्टी लागतात दैनंदिन, त्या गोष्टी तुम्ही घेऊन जायचं आहे.
आवेदन अर्जामध्ये नमूद केलेले मूळ कागदपत्रे तुम्ही सामाजिक समानता आरक्षण सिद्ध सक्षम नमुना फॉर्म वगैरे सगळं सगळं काय आहे, अधिवास दाखला, हे दाखला, ते दाखला, सगळेच्या सगळे तुम्ही घेऊन जायचं आहे ओरिजिनल. शासनाने वेळोवेळी विहित केलेले लहान कुटुंबाचे प्रमाण प्रतिज्ञापत्र, संगणक हाताळणी, नियुक्तीचे पूर्वीचे हमीपत्र, जन्मतारखेचे हमीपत्र नमुनासोबत जोडलेले असून तो सुवाच्या स्वाक्षरात सोबत भरून आणावेत. हे सगळं सांगितलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही सांगितले नमुना, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र किंवा बाकी हे सगळे ह्या पी डी एफमध्ये ते दिलेले आहेत पेज. तुम्ही फक्त काय करायचं आहे, ते पेजचे फोटो मारायचे किंवा प्रिंट मारायची, झेरॉक्स मारायची आणि ते तुम्ही सुवाच्या अक्षरात भरून मग तेच घेऊन जायचं आहे. काय टेन्शन घेऊ नका. हा जी आर जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी आता लगेच टाकणार आहे. पटकन ज्याने टेलिग्राम चॅनलची जॉईन केलं नाही त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही तो जी आर डाउनलोड करा, ती पेजचा फोटो मारा किंवा ती झेरॉक्स मारा पी डी एफ आणि ती भरून फक्त घेऊन जावा. आणि एक महत्त्वाची गोष्ट, सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांतीकरता साहित्य जसं की दरी, मच्छरदाणी, पांघरून, ताटवाटी, तांब्या, ग्लास, दाढीचे साहित्य पुरुषांकरता, दोन खाकी हाफ पॅन्ट, दोन खाकी हाफ पॅन्ट, दोन पांढऱ्या बनियान, कॅनव्हास शूज एक जोडी, खाकी नायलॉन सॉक्स दोन जोडी, दोनशे पानी वह्या दोन, एक पेन, गांधी टोपी, एक लोखंडी बकेट, दोन ट्राउझर महिलांकरता, दोन पांढरे टी शर्ट इत्यादी साहित्य सोबत आणावे. सोबत मेस ॲडव्हान्स रुपये दोन हजार घेऊन यावेत. सोबत जाताना दोन हजार रुपये घेऊन जावा, जास्त पैसे घेऊन जाऊ नका. ओके, बाकी सगळ्या सूचना तुम्हाला माहीत आहे. त्याच्या खाली सगळे पी डी एफमध्ये एकंदरीत सगळंच जे काही लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र वगैरे दिलेलं आहे. आणि एकंदरीत ज्यांना ज्यांना बोलवलेलं आहे ते आहे एक ते सत्तावीस मुलं आहेत आणि एकटीच मुलगी आहे, कोमल पवार नावाची मुलगी आहे, विजय विजय एमध्ये आणि तिला फिमेल आहे ती. सकाळी तिला दहा वाजता बोलवलेलं आहे, सगळ्यांना दहा वाजता बोलवलेलं आहे. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या त्या मुलांचं मुलींचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. ट्रेनिंगसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अशाच लवकरात लवकर नियुक्त्या ह्या मुंबईच्या तुम्हाला भेटणार आहेत, कारण की पुढील जर दिवस बघायला गेलं तर अतिरिक्त पोलीस ब बलाची कमतरता ही मुंबईला लागलेली आहे. सो ती भरून काढायसाठी ही सगळं धडपड चाललेली आहे, लक्षात ठेवा. किंवा मराठा मोर्चा किंवा इतर निवडणुकीचा विषय आणि याच्यासाठी लागणारे मनुष्यबळ हे कमी पडत आहे, त्यामुळे मनुष्यबळाला कमी पडत आहे, त्यामुळे एम एस एफवाल्यांना चान्स न देता अशा काहीतरी गोष्टी ते करत आहेत फास्टमध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. लवकरात लवकर इतर लोकांनासुद्धा संधी भेटणार आहे. पण आजची जी गुड न्यूज आहे ती म्हणजे चालकसाठी जॉईनिंग डेट आलेली आहे नऊ तारीख, सकाळी दहा वाजता सर्वांनी वेळेत पोचायचं आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना एक सूचना आहे की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येणारा चॅनल यासाठी जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही लिंक जॉईन करा. ओके, तुम्हा सर्वांना माझी शुभेच्छा असतील. मी तसं थांबतोय, धन्यवाद.